बोला आता काय बोलायचं. आता इतके डोळ्याला चष्मे गॉगल घालून इथं आला, कशासाठी आला आपण?
पोटासाठी आलो आणि कशासाठी आलो?
काय काय करायला आला पोटासाठी?
ऑर्डर आणायला आलो.
कशाच्या?
झेटपूजा.
<laughs> zepto झटपूच्याला. सकाळी किती वाजता आलतो आपण?
5:15ला.
आता किती वाजले?
आता वाजले असतील 6-7.
लई पळायचे माय आता, फाटूस तर आणि फुटूस तर पळायचे.
लय पळायचे.
कसं पळायचे, कसं पळायचं?
रात्री पाय दाबून घ्यावं लागेल एवढं पळायचं घरच्या आपण.
<laughs> असं माझ्या तर पिंढऱ्यान माड्या दुखायले होते हो. लई बेकार हालत चालू,
गरीब वाईट आहे हो.
गरीब वाईट आहे. तमाशा मागचं दाखवायचं का? इकडं बघा इकडं. आता फोटो निघायचे नाही माय, उलटा पालटा कॅमेरा करायचा होता माय. तुम्हाला बघायचे का आमचं काम कसं असतंय माय? लय बेकार हाल होतात माय, सकाळ सकाळ पळायचे हो का. अगं मग उठायचं लेत नाही बघा.
लेकर लेकर ही दाखवा पोर किती कष्ट करते पण इथंच झोपून.
थांबा की दाखव हो का. हे बघा ते चालले बघा ऑर्डर घेऊन. अंधारात नका उजाडते हो. ही लेकरं बघा रात्रीनं कसे पळत आहेत माय. हो का, तोंडात मच्छर गेलं तरी बी कळत नाही माय, एवढं पळायचे. झिपटोवर झपटो आता, बाकी नाही इन्कम करायचं. लय मुंडीवर गेला माय, वडापावमध्ये 50-60 ला गेला वय. कसे होते हाल माय. जेवायचा तर टाइम कवा भेटतोय का नाही माय.
काल एक टाइम जेवलोय बघा 8 वाजता रात्री.
आम्ही तर लय खाल्लं होतं.
दिवसभर आपण तिकडेच होतो.
माय बंद करतो मित्रांनो, आता काय वाजले आणखी जाऊ द्या आता. नमस्कार मित्रांनो, हे बघा सकाळी पहाटेच्या 5 वाजल्यापासून असं पळावं लागतंय बघा. ही zepto, Blinkit, Zomato, tomato जे असतंय का नाही त्याचं काम आता आम्ही चालू केलंय. बाकी तर का नाही सगळे धंदे आमचे आता आता चहाचं आणखीन दुकान का, चहाचे दुकान असं उघडले नाही, तुम्हाला चहा तरी पिऊन जाईल.
अय रुमाले काय झाला का?
याव का इथंच आपलं दुकान होतं का, दुकान आता सगळं बंद पडलंय माय.
उतरा. वांग वाटलं सगळं.
हे आपला वडापावचा इथंच दुकान होतं.
यार पाजा की मामा, काय पाजा ना.
आता
हा हो मग आता धुवा धुवी चालाय म्हणल्यावर.
चला चला पुढं पिऊ, पुन्हा वापस आलो पिऊ चला.
तर कसं
उदाहरण बिदार काय नाही.
भावाने वापा नाही झालं तर काय हा.
चलो जाऊ दे. ऐका, आपण कुठं आलतो? चहाच्या नादामध्ये बोलायचं विसरून गेला का नाही? अशा दिवसामध्ये 40-50 ऑर्डर मारावं लागतात. माय तेव्हा कुठं 1000-1500 रुपयाचं तोंड बघायला भेटतंय. बघा लेकरं इतके हुशार आहेत, त्यांनी स्टँड मारायला सांगितलं आणि तुम्ही नुसतं गाडी चालली. जीता था जिसके लिए म्हणा गाणं.
इसके लिए मरता
आता झिपटोवर झपटो का नाही आमचं का नाही, एक महिना असं कंटिन्यू काम फेस पडूस तर का काम कसं करायचं आपल्याला? फेस पडूस तर अमर बादशाचं लग्न होतं असं पळायचंय.
काम काय करायचं?
अगं अगं, नका विचारूच नका, आता विचारायसारखी कंडिशन राहिलीच नाही बघा.
तुम्ही विचारू नका ना, आम्ही सांगू नका.
हा 50,000 रुपयाचं टार्गेट ठेवलं आम्ही त्या लग्नापासून. तेवढं जर पूर्ण झालं लय मांडे आणि दांडे दुखत येतात.
पूर्ण झाल्यावर टार्गेट मांड्या दांड्या दुखतात.
याच्या पुन्हा खरंच मित्रांनो बरं का, ह्याच्यामध्ये थोडी मेहनत आहे पण पैसा पण तसंच कमवायला भेटतंय. जीवावरचा बी खेळ आहे थोडक्यात म्हणायसारखं. असं म्हणजे वाटलंच तर गाडीवर पळायचं असतंय दिवस रात्र, ऊन ताण काही नसते बघा. हे सगळे लोक आता आपापल्या कामानिमित्त इकडे तिकडे बाया घर काम अमकं तमकं करायला गेलं. तसं तुमच्या januchi mammi पण आता गेली असेल कामाला, तुम्हाला तर माहितीच आहे तिचं काम कसं असतंय. अशात काय तुमचा सपोर्ट आम्हाला जरा कमीच वाटायला लागलाय. तुमचा सपोर्ट आम्हाला असणं लय मोठं गरजेचं आहे. सध्या आमचे दिवस जरा का नाही लय दिनाकमध्ये चालू आहेत आमचे दिवस. कसं आहे, डोळ्यामध्ये पाणी आहे पण हसून जिरवावं लागतंय त्याला, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे गाणं कोणतं मला लागतंय?
पागण्या गेली माझ्या भावाला ग भावाला.
<laughs> सुखी हाय मी माझ्या गावाला.
तिकडे सावकार ते
सकाळ सकाळ का 5-5:30 आम्ही आलो नाही, जेव्हा कुत्रे बित्रे असते का नाही अंगावर येतात नीट, तरी पण त्यांना तोंड देत देत जावंच लागतंय. नाहीतरी आपले जंगलातले वाघ तसे ही आपल्या गल्लीमधले वाघ असतील त्यांच्या त्यांच्या.
वळवा वळवा. घेतलं पार्सल माय zeptoच. गेली गाडी माय. चाला तर थांबा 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 माय, तसं येड्यावानी करू नका माय. रस्ते आहे म्हणलं होतं माय. ते निघाले बघा, जाऊ द्या. जो दर्द मिला अपनों से मिला, गैरों से शिकायत क्या करूं.
विकत आलो खायला तर बघा.
इकडं बघा blink it आहे मा, इकडं blink it. पहाटे उठल्यापासून ते संध्याकाळच्या झोपेपासून ते सुरू तर पळते हात पाय. मॅडम चालले बघा इकडे डिलिव्हरी करायला. थांबा जरा, मी पुढचा कॅमेरा लावतो आता. मोबाईल नाही तर आपण व्हिडिओच्या नादात मोबाईल पडायचा, त्यानंतर म्हातारी 5 मिनिटं मसाला व्हायचा. जाऊन द्यायचे. आम्हाला इथं कट करावं लागेल, नाही तर पुन्हा मग चल.